तुम्हाला मी सुनीता विलियम्स यांच्याबरोबर काही मजेशीर, इंटरेस्टिंग, अद्भुत अशा गोष्टी सांगणार आहे. लक्षपूर्वक ऐका. त्यापूर्वी मी तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारतो. सांगा, तुम्हाला काय वाटतं सुनीता विलियम्स यांचा पगार किती असेल? किती पगार असेल त्यांच्या? त्या नासा या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अवकाश संशोधन करणाऱ्या संस्थेमध्ये नोकरी करतात, त्याच्यामुळे पगार किती असेल? 1 लाख रुपये महिना, 2 लाख महिना, 3 लाख महिना. तर मी तुम्हाला वार्षिक पॅकेज सांगतो, त्याच्यावरून पगार कॅल्क्युलेट करा. तर त्यांचे वार्षिक पॅकेज आहे 1.25 करोड रुपये, 1 करोड 25 लाख रुपये. म्हणजे तुम्ही जर महिन्यामध्ये धरलं तर 11 ते 11.5 लाख रुपये महिना सरासरी ते नोकरी करतात. त्यांना भारताच्या मोठा पद्मभूषण पुरस्कार 2008मध्ये पद्मभूषण पुरस्कार त्यांना मिळाला. त्या गुजरातच्या आहे, त्यांचे कनेक्शन गुजरातशी आहे. कसं? त्यांच्या वडिलांचे नाव होतं दीपक पांडे, ते गुजरातचे होते. मग कामानिमित्त ते अमेरिकेला गेले आणि तिथं बोनी नावाच्या महिलेशी, त्या स्लोवाकियाच्या होत्या, त्यांच्याशी ओळख झाली, लग्न झालं आणि 1965 साली सुनीता विलियम्स यांचा जन्म झाला. 1965 साली त्यांनी तिथल्याच अमेरिकेतल्या माणसाशी लग्न केलं आहे. त्या फ्लाईट इंजिनियर म्हणून त्यांनी आपलं करिअर स्टार्ट केलं. फ्लाईट इंजिनियर, त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. वर्ल्ड रेकॉर्ड आकाशात चालण्याच्या, स्पेस वॉक करण्याच्या किती तास? 1 नाही, 2 नाही, 30 तास. 30 तास त्या अवकाशात चालण्याचे त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. 4 टप्प्यांमध्ये त्यांनी चालणं पूर्ण केलं आहे. बोला, 30 तास एका महिलेने. त्या तिसरींदा हे त्यांचे कितवं मिशन होतं? तिसरं मिशन होतं. आणि दुर्दैवाने म्हणा हे मिशन फार त्रासदायक ठरलं त्यांच्याशी. त्यांच्या डोळ्यांवर, त्यांच्या प्रकृतीवर तुम्ही त्यांचे फोटो पाहिले असतील. त्या हसत जरी असल्या, आनंदी जरी असल्या, परंतु त्यांच्या प्रकृतीवर वाईट परिणाम झालेले आहेत. त्यांना काही दिवस प्रकृतीच्या गंभीर समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे. हो, आता त्या डॉक्टरांच्या निगराणीखाली आहे आणि आपण प्रार्थना करू ते लवकरात लवकर स्वस्थ व्हाव्यात आणि आपण त्या महिलेपासून शिकू. मी सांगितलं, वर्ल्ड रेकॉर्ड करणारी महिला, महिला असून 60 वर्षाच्या वयात अंतरिक्षमध्ये जाणारी महिला, किती फायटिंग वुमन. जास्तीत जास्त या गोष्टीपासून प्रेरणा घ्या आणि आपल्या मित्रांनीसुद्धा प्रेरणा घ्यावी असं वाटत असेल तर त्याच्यासाठी हे शेअर करा. करा शेअर, तुमच्या ग्रुपमध्ये असतील कोणते तर करा जास्तीत जास्त शेअर आणि घ्या प्रेरणा. धन्यवाद.